नमस्कार, Kiyanshi Creation या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी काजल. मला बरेच असे प्रश्न आलेले की मॅट वुलन जी आहे ती किती रुपयेने सेल केली पाहिजे, मी बेससाठी काय वापरते, जसं की मी थंबनेलला ॲड केलेलं आहे ते क्वेश्चन्स आणि अजून बरेच काही क्वेश्चन्स आलेले आहेत, पण थंबनेलला तेवढेच ॲड करू शकत होते मी. तर पहिल्यांदा की मला ग्लूगन जी आहे ती महागात यासाठी पडली की फ पहिल्यांदा मी चाळीस वॉटची घेतलेली आणि ती दोन तीन डिझाईन्स नंतर ब्लास्ट झाली. तर मला वाटलं की मी काही चुकीचे पद्धतीनं तिला ठेवत वगैरे होती, तर त्यामध्ये आतमध्ये ग्लू मेल्ट होऊन गनच्या आतमध्ये गेलेला, तर मला असं वाटलं की त्यामुळे ब्लास्ट झाली असेल. तर माझ्या मिस्टरांनी दुसरी ग्लू गन आणली जी की साठ वॅटची होती आणि सिक्स्टी वॅटची होती. ती तिने पण व्यवस्थित काम छान चालत होते ॲक्च्युली ती, पण काल काम करताना अचानकच चालू केल्यानंतर दहा मिनिटमध्ये गन ब्लास्ट झाली ठेवल्यानंतर. नशीब मला दोन्ही वेळेस हाताला काही इजा झाली नाही की काही नुकसान झालं नाही. त्यानंतर मग मिस्टरांनी परत अजून एक गन आणली माझ्यासाठी, ती म्हणजे आता आणली ती एटी वॅटची आणली आहे. पण माझ्या मिस्टरांचं म्हणणं असं आहे की जर काम जास्त असेल किंवा वर हेवी ड्युटी वर्कसाठी हवी असेल तर ती अजून चांगल्या क्वालिटीची असायला पाहिजे. अशी ही गन अजिबात गॅरंटीमध्ये कोण देत नाही, ती नॉन गॅरंटीची वस्तू आहे. ती क तुम्ही शॉपमध्ये चेक केली आणि घरी घेऊन गेलात, त्यानंतर ती चालू केल्यानंतर बिघडली तर ते शॉपवाले रिस्पॉन्सिबिलिटी घेत नाहीत. ते एकदा सेल केली, चेक करून दिलं तर ती गेली, तुमच्याकडे गेली, तुम्ही तुमच्याकडे आल्यानंतर तिचं काहीही झालं तरी ते रिफंड रिप्लेस वगैरे काही करत नाहीत. तर माझ्या दोन गन अशा गेल्या, आता मी थर्डवाली यूज करत आहे, ती छान चालत आहे. पण आता मी एवढी खबरदारी घेत आहे की प्रत्येक दहा मिनिटला, प्रत्येक पंधरा मिनिटला मी थोडासा स्विच ऑफ करत आहे. पहिल्यांदा मी कंटिन्यू दोन्ही मशीनला मी कंटिन्यू यूज केलेला आहे, त्यामुळे मला असं वाटतं की मशीनवरती लोड आल्यामुळे असं होऊ शकतं कॅपॅसिटीच्या बाहेर तिचा यूज झाला असेल. पण सांगणं एवढंच आहे की जे मटेरियलसोबत गन सेल करत आहेत, म्हणजे मी बरेच अशा इन्क्वायरीज येत आहेत मटेरियलसाठी की मी मटेरियल सेल करते की नाही, तर मी अजून तरी मटेरियल सेल नाही करत. पण कोणाला हवं असेल तर मी सजेस्ट करू शकते, अगदीच मिळत नसेल त्यांना मी घेऊन देऊ शकते, कुरिअर करू शकते, काही प्रॉब्लेम नाही. पण जे मटेरियलसोबत वीस वॅटची जी गन देत आहेत, तर मग मी अजून तरी वीस वॅटची यूज केलेली नाही आहे. पण चाळीस, साठ आणि आता ऐंशी वॅटच्या गनची जर ही हालत आहे तर वीस वॅटच्या गनला काय त्याला पॉवर आणि काय काम करत असेल देव जाणे. सो मटेरियल घेताना चांगल्या क्वालिटीचीच गन घ्या, भले महाग जाईल. आता ही मला महागच पडलेत, म्हणजे अक्षरशः मला वुलन घेण्यासाठी एवढे पैसे नाहीत लागले तेवढे मला हे तिन्ही गनसाठी. पहिल्यांदा मी घेतली ती दोनशे रुपयाला मला पडली, सेकंड टाइम दोनशे पंच्याहत्तरला पडली आणि नंतर आता तीनशे रुपयाची आणलेली आहे मिस्टरांची, म्हणजे एक सहाशे सातशे रुपये माझे गनवारीच गेलेले आहेत. होलसेल ठिकाणी भेटू शकते, कमी आहेत रेट, पण आता लोकल शॉपला, नियरेस्ट शॉपला आम्हाला याच रेटने भेटलेली आहे, तिथे काही कमी जास्त करून करता नाहीत आले. आणि माझं काही जास्त एवढं अशा ऑर्डर्स नव्हत्या, बऱ्यापैकी आहेत, त्यामुळे तेवढ्यामध्ये माझं काम चालून जाते, त्यामुळे मी तिथूनच आणा म्हटलं त्यांना. नाहीतर एका कोणाला ऑर्डर जास्त असतील किंवा काम जास्त असेल त्यांनी मग होलसेलमधून कमी रेटमध्ये घेऊ शकतात. आता आणि सांगायचं मुद्दा हा की तुम्ही बघू शकता गन तर सेमच आहे, फक्त वॅटचा फरक आहे. ही चाळीस वॅटची आहे, ही साठ वॅटची आहे आणि ही जी आता मी सध्या करंटली यूज करत आहे ती ऐंशी वॅटची आहे. तर सध्या तरी मी सांभाळून यूज करत आहे, बघू कशी चालते. आणि मला अजून एक प्रश्न जो कमेंटद्वारे किंवा इन्स्टाला डी एम करून विचारलेला आहे, तो म्हणजे की सेलिंग प्राईस काय वुलनची असली, मॅट वुलनची असली पाहिजे, म्हणजे रेडी डिझाईन वगैरे काय सेल नाही. आता जसं की मी गनचे सांगितले की मला काही ठिकाणी स्वस्त आहे, काही ठिकाणी महाग आहे, तर वुलनचंही तसंच आहे. चाळीस, पंचेचाळीस, पंचावन्न, साठ या रेटने सगळेजण वुलन सेल करतात. प्रत्येकजण प्र-, प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळे रेट आहेत, प्रत्येकजण आपलं मार्जिन काढून सेलिंग करत आहे. त्यामुळे मला असं वाटतं, आणि एक ताई होत्या की त्यांनी ते डायरेक्ट रेडी डिझाईन वजन करून त्याचं म्हणजे वुलन किती लागलं ते त्यांनी त्यामध्ये सांगितलेलं. तर ती एक पद्धत मला व्यवस्थित वाटली की एक्झॅक्ट तुम्हाला किती वुलन गेलं त्यानुसार तुम्ही प्राईस ठरवू शकता. आणि ज्यांच्याकडे वेट मशीन नसेल मग त्यांनी अंदाजे करू लावू शकता की बाबा आपली डिझाईन काय आहे, फिनिशिंग काय आहे. फिनिशिंग एक मेन इम्पॉर्टंट आहे. आता फर्स्ट गोष्ट सेलिंग प्राईससाठी अशी येते की मटेरियल तुम्हाला कितीचं मिळतंय, म्हणजे काहींना स्वस्त मिळू शकतं, काहींना महाग मिळू शकतं. मग त्यामध्ये मटेरियल प्राईस ॲड होते. मटेरियल प्राईस तर तुम्ही कमी जास्त नाही करू शकत, जी आहे तीच तुम्हाला कन्सिडर केली पाहिजे सेलिंगमध्ये. सेकंड जी आहे ती तुमचं किती टाईम त्या डिझाईनला लागतोय किंवा तुमची डिझाईन काय डिझाईन आहे, म्हणजे सिम्पल आहे का जरा थोडंसं युनिक काहीतरी मोर हे ते एक्स्ट्रा आहे. आता सर्कल सर्कलच्या डिझाईनला तर ते मेजरमेंट, बाकी ड्रॉइंग आहे मोर काढायचे किंवा गणपती बाप्पांचं आहे, स्वामींचे बरेच जण करतात, तर तशा डिझाईनला किती वेळ लागतो आणि त्याला कसा तुमची मेहनत आहे त्यावर. आणि लास्टला तर फिनिशिंग इम्पॉर्टंट आहे, फिनिशिंग वरतीच तुमचं प्राईस ठरली किंवा क्वालिटी ठरली पाहिजे. आता काही जण आहेत की एकमेकाला विचारतात, आता डिझाईन ऑब्व्हियसली trending मध्ये आहे तर बऱ्यापैकी सगळ्या डिझाईन सेम सेम आहे, सगळेजण सेम बनवतात. पण एक सेलर जर दोनशे रुपयाला एक गोष्ट सेल करतोय तर तो सेल करतोय, मग मी पण त्याच रेटला सेल करायला पाहिजे असं नाही. प्रत्येकाची मटेरियल कॉस्ट ॲड करून तुमचा वर्किंग टाईम त्यावरती किती जातोय ते ॲड करून नंतर लास्टला तुमची फिनिशिंग कशी असली पाहिजे ते ते गोष्टी कन्सिडर केल्याच पाहिजेत. त्यामुळे प्रत्येक त्याने त्या रेटला सेल केली मग मी करते तर माझं पण त्याच रेटला गेलं पाहिजे असं नसतं. आणि प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी असू शकते, डिझाईन सेम असली तरी प्राईस वेगवेगळी असू शकते. त्यामुळे सेल करताना जास्तही नाही रेट लावायचा की trending मध्ये आहे लावू आपण रेट आणि सेल होतंय, तर ती गोष्ट एक चुकीची आहे की trending मध्ये आहेत म्हणून जास्त रेट लावायचं, कमी भले कमी वाटत असतील, प्राईस मटेरियलची कमी आहे, आपले टाईम पण त्यावरती काम करण्याचा कमी आहे आणि फिनिशिंग आपली छान आहे मग आपण जास्त रेट लावू असं नसतं. प्र-, तुमचं मटेरियल कॉस्ट आणि जो तुमचा वर्किंग टाईम आणि फिनिशिंग ह्यावरती तुमची सेलिंग प्राईस ठरलेली पाहिजे. ती प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. आता मी जर दोनशेला एखादी गोष्ट सेल करते तर ऑब्व्हियसली माझं त्यामध्ये कॉस्ट जी आहे परचेस मटेरियलची ती ॲट ॲक्च्युअल मी पकडलेली आहे. बाकी वर्किंग टाईममध्ये मी कधी पन्नास लावू शकते, शंभर लावू शकते, जसं माझा तास जातोय त्या हिशोबाने. आणि त्यामध्ये जर स्टार्टिंगला जर तुम्ही करत असाल तर प्राईस थोडीशी कमीच ठेवली पाहिजे, कारण त्यावरतीच आपल्याला नेक्स्ट ऑर्डर मिळू शकतो. आपण स्टार्टिंगला जर प्राईस जास्त सांगितली तर होऊ शकतं की कस्टमर पहिल्यांदाच ऐकेल आणि नंतर म्हणजे काही बार्गेनिंग पण नाही, काहीच नाही, कशासाठीच येणार नाही, फक्त प्राईस विचारणार आणि जाणार नाही, दुसरीकडे बघणार. तर असं नाही केलं पाहिजे. दुसरी एक गोष्ट, दुसरा एक पॉईंट होता की मी प्रिंट सेल करते का, डिझाईन प्रिंट, तर नाही, मी कोणतीही डिझाईन असो आर्ट क्राफ्टमधली मी स्वतः डिझाईन करते, म्हणजे स्वतः ड्रॉ करते, भले मग ते कसंही असो. माझ्याकडे लॅपटॉप आहे त्यामुळे मी ट्रेस करायचं म्हटलं तर मी लॅपटॉपवरून स्क्रीन झूम वगैरे हे करून ॲडजस्ट करून मी ते करते. लिमिटेड असेल, म्हणजे कमी साईजची डिझाईन असेल तर, मोठ्या डिझाईन असेल तर तुम्हाला तिथं स्केच करणं गरजेचंच आहे. आणि मी प्रिंट यासाठी म्हणजे सेल नाहीच करत, कोणाला हवे असेल तर त्या मिळू शकतील, पण माझ्या मते तरी तुम्ही स्वतःहून ट्राय केलं पाहिजे. त्याचं कारण एक की समजा तुम्ही दोन फूटची प्रिंट घेतली, कोणाकडूनही घेतली, दोन प्रिंट प्रिंट असलेली डिझाईन असलेली प्रिंट घेतली आणि एखाद्या कस्टमरने त्याच साईजची मोठी सांगितली की आम्हाला चार फूट किंवा पाच फूटमध्ये ती डिझाईन करून हवी, तर त्या केसमध्ये ते दोन फूटच्या डिझाईनचा काय वापर यूज होणार. आता जे सिंगल करत असतील म्हणजे कोणाला सेल नाही करायचं, स्वतःसाठी स्वतःच्या घरासाठी करायचं असेल ते घेऊ शकतात, किंवा सेम डिझाईन बनवून एखाद्याला बल्कमध्ये द्यायच्यात तरी तिथे इथे उपयोगी बाबा पटपट ड्रॉ केलं छापलं होऊन जाते. पण जे त्यांना काहीच म्हणजे येतच नाही डिझाईन आणि बिझनेस करायचा आहे, पण ते डिझाईन जर मोठ्या साईजमध्ये ऑर्डर आली तर ते कसं करणार ते मला पण सांगा, म्हणजे मी पण घेते. कारण मी तर अजूनही कधीच प्रिंटेबल किंवा प्रिंटमध्ये येणारे सेल करणारे किंवा प्रिंट घेऊन डिझाईन मी केलेली नाही आहे. मी स्वतः ड्रॉ करते, ट्राय करते, एकदा एकदा चुकू शकतो, दोनदा चुकू शकतं, बट आपण आपल्याकडे पेन्सिल आहे तर ऑब्व्हियसली इरेजर पण आहे. मी कॅ आणि canvas वरती तुम्ही जर ड्रॉ करताय डायरेक्ट तर तो इरेज पण होऊ शकतो, खोडरबरने खोडता येऊ शकतो, असं नाही की तो परमनंट आहे. त्यामुळे शक्यतो ट्राय करा की स्वतः डिझाईन बनवण्यासाठी. जर बल्कमध्ये सेम डिझाईन करणार असेल तर प्रिंट यूज करण्यासाठी काही चुकीचं नाही आहे. कोणाला हवे असतील तरी मला डी एम करा, मी सजेस्ट करेन, अदरवाईज हवे असतील तरी मिळू शकतील. आणि पुढचा एक प्रश्न होता की मी बेससाठी काय वापरते, तर मी बेससाठी canvas यूज करते आणि ते तुम्ही बघू शकता हा शाईन करत आहे आणि ही शाईनवाली बाजू खाली आणि जी खरबडीत असते विदाऊट शाईनवाली बाजू त्यावरती आपण डिझाईन स्केच करून सुरू करायची आहे. आणि ह्याला धुवू शकतो का canvas ला, तर हो धुवू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त एकतर आता हा ही डिझाईन आहे, आता मी हे धुवू नाही शकत, मी शॉर्ट रील किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये धुण्याचा हवा असेल तर व्हिडिओ मी ॲड करेन. बाकी ह्याला धुण्यासाठी काही असं ब्रश वगैरे वापरण्याची गरज नाही आहे. एक जे सॉफ्ट woolen आहे ह्याला समजा काही धुळीने खराब वगैरे झाली किंवा काही सांडलं डाग वगैरे पडले तर थोडासा हलकासा साबण घेऊन किंवा वाटलंच तर साबणाच्या जागी शॅम्पू यूज करून आरामात साफ होऊ शकतो. आणि हे असं केलं असं केलं तरी यातून पाणी निथळून जाऊ शकतं. त्याला कपडे सुकत घातल्यासारखं असं असं हे धरून असं पिळायची काही गरज नाही. आणि सुकल्या ओलं असेल तर ते असंच प्लेन ठेवायचं किंवा असे चिमटे लावून रशीला हे करायचं. त्याला जर असं फोल्ड करून असं रशीवर टाकायचं म्हटलं तर मला असं वाटतं ते खराब होऊ शकतं, कारण माझ्याकडे एक धुतलेला canvas जो आहे तो असा कडक थोडासा झालेला आहे, त्यामुळे धुतल्यानंतर सरळ ठेवला तर मला वाटते व्यवस्थित राहील. तर मी ॲड करेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये मला जमलं तर, नाहीतर शॉर्ट रीलमध्ये टाकेन की तो धुत धुताना धुतल्यानंतर कसा आहे आणि सुकल्यानंतर कसा आहे. लास्ट एक मला विचारलेला प्रश्न खूप जणांनी विचारला की मी मटेरियल सेल करते का, तर ज्यांना हवं असेल त्यांनी तर पहिल्यांदा मी म्हणेन गुगल करा. गुगल केल्यानंतर तुम्हाला तुमचे नियरेस्ट शॉप मिळतील आणि नाहीच मिळाले तरी मला डी एम करा करू शकता इंस्टाग्रामला. मी नसेल कुठे मिळत तर अवेलेबल करून देईन, कुरिअर करेन, किंवा जिथून मी घेते नियरेस्ट जिथे कोण राहत असेल तिथून तुम्ही घेऊ शकता. आणि मी तर म्हणेन तुमच्या नियरेस्ट लोकेशनला ट्राय करा, कारण भले मटेरियल इथून जरी पाठवलं तरी शिपिंग चार्जेस तुम्हालाच द्यायचे आहेत. शिपिंग चार्जेस प्लस जे काही तुमचं मटेरियल असणार त्याचं वेट होणार, ते वेट चार्जेसनुसार तुम्हाला कुरिअर चार्जेस, वेटनुसार कुरिअर चार्जेस ते चार्ज होतात. आणि म्हणजे सगळीकडे म्हणजे तुम्ही जर ऑनलाईन कोणाकडून घेत असाल इंस्टाग्राम वगैरे करून, अशा बऱ्याच आहेत दोन तीन मी सजेस्टही करू शकते. पण सगळ्यांकडे मी कन्सिडर केलं आहे एक कॉमन हे आहे की जर वुलन स्वस्त असेल तर ग्लूगन आणि अदर गोष्टींच्या चा चार्जेस जे आहेत ते जास्त आहेत. म्हणजे वुलन जर समजा कोण चारशे रुपये साडेचारशे रुपये किलो देते तर तिथे मग स्टिकचे चार्जेस जास्त आहेत, किंवा रेक्झिनचे चार्जेस जास्त आहेत किंवा ग्लूगनचे चार्जेस जास्त आहेत. आणि ज्यांच्याकडे ग्लूगनचे चार्जेस कमी आहेत त्यांच्याकडे वुलन चाळीस पन्नास रुपयाने म्हणजे चारशे साडेचारशे तिथे पाचशे साडेपाचशे असे त्याचे चार्जेस आहेत. म्हणजे दोन्हीकडे कुठेही काही केलं तरी ते इक्वलच तुमचे चार्जेस जाणार आहेत. त्यामुळे शक्यतो नियरेस्ट लोकेशनला ट्राय करा. craft गॅलरी किंवा जिथे रॉ मटेरियल सगळ्या गोष्टींचं मिळतं, ज्वेलरी म्हणा किंवा आपले जे सजावटीचे वगैरे साहित्य मिळतं त्यांच्याकडे ती वुलन मिळून जाईल. आणि नसेल मिळाली तर मला इंस्टाग्रामला डी एम करा. आणि मला बऱ्या एका ताईंनी विचारलेलं की ग्लूगन बेस्ट की जी ट्यूबमध्ये ग्लू असतो तो बेस्ट, तरी मी आतापर्यंत नेहमी ट्यूबमधलेच ग्लू ग्लू यूज केले, जसं फेविकॉल, फेवी बॉन्ड, फेव एक जो फॅब्रिक ग्लू, तो असे मी ग्लू यूज केलेले आहेत. पण जो ग्लू गन आहे ही गन मी फर्स्ट टाइम यूज केली आहे या मॅट रंगोलीच्या साठी. सो ही मला बेस्ट वाटली. पण एवढंच की आहे ती ब्लास्ट होते, त्यामुळे ती का ब्लास्ट होते कोणाला काही रिझन माहीत असेल तर त्यांनी कमेंट करून सांगा, नाही तर मला इंस्टाग्रामला डी एम करा. तरी मी यूज केल्यानंतर ती सरळ स्टँड, पहिल्यांदा फर्स्ट जी होती ती स्टँडवर नव्हती ठेवत मी, अशीच खाली ठेवत होती आडवी. पण जी आत्ता मी यूज करत आहे ती मी व्यवस्थित स्टँडवर ठेवते, तिला दहा दहा पंधरा पंधरा मिनिटांनी मी बंद करते मध्ये गॅप घेऊन. आणि त्याचे जे स्टिक आहेत ह्या त्या मी कुठेही ऑफलाईन घेतलेल्या नाहीत, ह्या मी ऑनलाईन अमेझॉनवरून मागवलेल्या आहेत. आणि याचं कारण की बाहेर जे आहे ते एक एक स्टिक जे आहे ही बारा ते पंधरा रुपयाला स्टेशनरीमध्ये, प्रत्येक स्टेशनरीत वेगवेगळी प्राईस आहे, ऑब्व्हियसली असेल काय त्यांचं कारण, पण ही अकरा एम एमची आहे. आणि स्टेशनरीमध्ये मी जी घेतलेली लास्ट टाईम ती एवढीच होती, म्हणजे ही जी आहे एवढी एवढी दोन बोटं एवढी नव्हती, एकशे ऐंशी एम एम का काहीतरी होती आणि ही दोनशे एम एम आहे काहीतरी, मे बी थोडीशी थोडीशी जास्त आहे, पण थोडीशी जास्त आहे तर खूप फरक पडतो त्याने. म्हणजे जिथे मला एका रांगोळीसाठी पाच लागतील तिथे मला चारच लागतील असं आहे. त्यामुळे हे मला अमेझॉनवरून एकत्र एकदम पॅकेट घेतलेलं खूप स्वस्त पडलेलं आहे. बाहेर याची प्राईस सेमच आहे तीनशे रुपयाला चाळीस, पण साईज साईज मॅटर करते. ही जी लांबी आहे स्टिकची ही मॅटर करते. काही ठिकाणी मला कमी भेटत होती, तर मग मला अमेझॉनवरून जी होती ती योग्य वाटली, सो मी अमेझॉनवरून मागवली. सो अजून काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, मला इंस्टाग्रामला डी एम करू शकता. आणि चॅनलचे माझे एक हजार सबस्क्रायबरच्या वर सबस्क्रायबर झालेले आहेत, सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचं तर खरंच मनापासून मी आभार व्यक्त करते. आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी व्हिडिओ बघा, आवडल्यास तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओज येत राहतील. अदरवाईज जे काही माझ्या चॅनलवरती आहे बरेच अजून व्हिडिओ नाही आहेत जे मी अपलोड केलेले नाही आहेत, मला टाईम भेटत नाही एडिटिंगसाठी. सो त्यामधल्या गोष्टी ज्या काही कोणाला Order करायच्या असतील त्यांच्या ऑर्डर्स घेतल्या जातील. शिकायची इच्छा असेल तरी शिकवल्या जातील. तसं जसे मला इन्क्वायरीज येतील त्यानुसार मी शिकवू शकते, क्लास आपला घेऊ शकते. मी तसं पोस्टद्वारे किंवा व्हिडिओजद्वारे कळवेन, कारण मला बऱ्याच ताईंचे इंस्टाग्रामवरती डी एम आलेले की तुम्ही क्लास घेता का. अजून तरी नाही घेत मी, कारण वेळेचा प्रॉब्लेम आहे. पण जर आपल्याकडे खूप अशा इन्क्वायरी झाल्या, कोणत्या आपल्या सबस्क्रायबर्सची शिकण्याची इच्छा असेल कोणताही आर्ट फॉर्म जो की मी आतापर्यंत चॅनलवर टाकलेला आहे, इंस्टाग्रामवर आहे, तर त्यापैकी मी शिकवू शकते, काही प्रॉब्लेम नाही आहे. तसं मी कळवेन नेक्स्ट पोस्ट किंवा स्टोरीज आपल्या अपडेट देईन मी. सो जर इन्फॉर्मेशन त्यामध्ये काही क-, राहिलं असेल तर कमेंट करा, काही चुकलं असेल, तुमच्याकडे काही एक्स्ट्रा असेल माहिती तरी मला कमेंट करून सांगू शकता, कारण माझ्या आतापर्यंत मी जे एक्सपिरियन्स केलं, जे मी करत आहे त्यानुसार मी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आणि सेलिंग प्राईस सेलिंग प्राईस बऱ्याच जणांनी जे विचारलेलं, तर तुमच्या प्रोडक्टची प्राईस तुम्ही ठरवली पाहिजे, कोणासोबत कम्पेअर करू नका, कारण प्रत्येकाचं मटेरियल कॉस्ट वेगळं असू शकतं, प्रत्येकाची मेहनत वेगळी असू शकते, प्रत्येकाची फिनिशिंग मेन म्हणजे वेगळी असू शकते. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या प्रोडक्टची प्राईस आपणच ठरवावी. आणि मेन म्हणजे हे कन्सिडर करावं की जर आपण ते प्रोडक्ट घ्यायला जातोय तर ते आपल्याला एखाद्याने प्राईस सांगितली तर बघून आपल्याला वाटणार नाही हे काही इतकं प्राईस सांगतात, त्या, त्या इतकं तरी एवढी प्राईस नाही याची असायला पाहिजे, आपण तसा विचार करतो. मग आपणही त्या एखाद्या गोष्टीची प्राईस समोरच्या कस्टमरला कन्सिडर करून सांगितली तर मला असं वाटतंय म्हणजे तुमचाही तोटा नाही आणि घेणाऱ्यालाही असं वाटेल की आपल्याला योग्य दरामध्ये वस्तू मिळालेली आहे. त्यामुळे हँडमेड अशी कोणतीही गोष्ट असो त्याची प्राईस प्रत्येकाने आपापली ठरवली पाहिजे, प्रत्येकाला मटेरियल वेगवेगळं मिळतं. आणि घेणाऱ्यांनीही जे आर्टिस्ट असतात, जे होलसेल किंवा जे बल्कमध्ये ऑर्डर्स घेतात किंवा जे बल्कमध्ये सेलिंग करतात त्यांच्या, त्यांच्याशी तर स्मॉल स्केलवर करणारी कम्पेअर नाही करू शकत. त्यांच्या ब्रँड वगैरे जे ज्यांचा ब्रँड आहे मेन म्हणजे हां ते ब्रँडच्या हिशोबाने त्यांची सेलिंग वगैरे असू शकते. पण जो होल अँड सोल एकटाच आहे, स्वतःच एक माणूस ऑर्डर घेतो, जसं की मी, माझ्याकडे कोण हेल्पिंग हँड नाही आहे, जे काय ऑर्डर्स असतील किंवा जे काही मला बनवायचं असेल ते मी एकटी बनवते आणि कोणीच मदतीला नाही आहे. माझे मिस्टर मदत करतात ती वेगळी गोष्ट आहे, पण असं दुसरा पर्सन असं कोण नाही, म्हणजे जे काय आहे ते मी मॅनेज करते. मग जर एखादा माणूस एकटा स्मॉल स्केलवरती करत असेल आणि त्याची प्राइस जर तो जेमतेम सांगत असेल तर याचा अर्थ असाही होत नाही की त्याचं प्रोडक्ट म्हणजे क्वालिटी नाही आहे किंवा फिनिशिंग नाही आहे, असंही नाही आहे. आणि जास्त सांगितल्यानंतर असंही नाही वाटायला पाहिजे की बाबा एवढं पण काही प्राइस देण्यासारखं नाही आहे वस्तूमध्ये, तर तसं नाही आहे. प्रत्येकजण जो हँडमेड गोष्टी बनवतो, जो आर्टिस्ट आहे craft किंवा कोणताही ज्वेलरी हे ते प्रत्येक गोष्टीचा, तर तो माणूस खूप जीव ओतून वस्तू बनवत असतो, भले ती सेलिंगसाठी असो नाही तर स्वतःच्या यूजसाठी असतो, त्याने आपलं तन मन धन सगळं लावलेलं असतं त्या गोष्टींमध्ये. त्यामुळे हँडमेड विथ लव्ह हे टॅग त्यासाठीच यूज केलेलं असतं. सो जर प्राईस सांगितल्यानंतर जर परवडत नसेल तर डिझाईनमध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता, उन्नीस बीस करू शकता, त्याने खूप फरक पडतो. पण जर तुम्ही कारण आता जी ही woolen आहे, आता ही woolen काही जण असं खूप असं लांब प्रेस पण करू शकतात, कोण असं जवळजवळ पण करू शकतात, प्रत्येकाची पद्धत आहे फिनिशिंग द्यायची. मग असं असल्यानंतर प्रत्येक जणाची प्राइस सेम असू शकत नाही, त्यामुळे बार्गेनिंग करण्याला पण लिमिट असली पाहिजे आणि सेलिंग करणाऱ्यांनी पण प्राइस लिमिटमध्ये लावली पाहिजे की समोरचा अतीच बार्गेनिंग करणार नाही. बेसबद्दलच एक प्रश्न होता की काय वापरता काय वापरता, तर तो canvas आहे. जर तुम्ही सेल करणार असाल, सेलिंगसाठी वापरायचं असेल तर तुम्ही canvas किंवा rexin जसं कोणाला कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसारही बनवू शकता किंवा तुम्ही canvas ही कंटिन्यू केला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि जर कोणाला सेलिंग वगैरे काही करायचं नसेल, आपल्याला आवडते म्हणून स्वतःच्या घरासाठी स्वतःसाठी काही बनवायचं असेल तर तुम्ही canvas किंवा rexin घ्यायची गरज नाही आहे, तुम्ही फॅब्रिक पण यूज करू शकता. जे आपले जेंट्स पॅन्ट पीस असतात ते चांगल्या बऱ्यापैकी थिक असतात, त्यावरही तुम्ही या डिझाईन्स बनवू शकता. ते तर उलट बेस्ट आहे, त्याला तर तुम्ही पिळू शकता, त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. पण हे canvas चं मला एक लक्षात आले की धुतल्यानंतर हे जे राऊंड राऊंड ह्याला जे शायनिंग पार्टिकल्स असतात ना ते निघतात. म्हणजे मी तरी मी धुतलेल्या canvas मध्ये एक्सपिरियन्स केलेलं, बट माहीत नाही पुढे जाऊन काय होईल. बट आपण काही असं रोज रोज वापरणार नाही, कधी सणावारासाठी वापरण्यासाठी योग्य आहे. रोज एखाद्याला जर घरात मग ॲज अ गालीचा टाईप टाकून ठेवायचं असेल मोठ्या रांगोळ्यांची डिझाईन, तर तिथे तुम्ही rexin वापरू शकता, ते एकदम बेस्ट आणि मजबूत आहे माझ्या मते. सो ही आई आत्तापर्यंतच्या माझ्या प्रश्नांची थोडीफार माहिती, आणि काही बोलण्यामध्ये कमी जास्त झालं असेल, कोणाला काही अजून हे करायचं असेल तर नक्की कमेंट करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्कीच चॅनल आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओज मी अपलोड करेन. बऱ्याच अशा डिझाईन्स आहेत की मला अपलोड करायच्या आहेत, पण मला टाईम भेटत नाही आहे, टाईम भेटत नाही, टाईम भेटत नाही, ही मेन गोष्ट आहे माझी. तर मी प्रयत्न करेन अपलोड करण्याचा, आणि त्या तुम्ही डिझाईन ट्राय करू शकता आवडल्यास. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.